बातमी आहे शिरूर अनंतपाळमधून. शिरूर अनंतपाळ येथे अशोकराव पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. कुमारी समृद्धीताई अशोकराव पाटील निलंगेकर यांची विशेष उपस्थिती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस शिरूर अनंतपाळ नगरपंचायतचे नगरसेवक सुधीर लखनगावे यांच्या वतीने कुमारी समृद्धीताई अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख विशेष उपस्थितीत विविध समाजोपयोगी उपक्रमांनी संपन्न झाला. यावेळी समृद्धीताई निलंगेकर यांच्या शुभहस्ते स्वखर्चातून शिरूर अनंतपाळ शहरातील सर्वच चारही जिल्हा परिषद शाळेसह जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुरुकवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ग्रामीण रुग्णालय शिरूर अनंतपाळ येथे फळ वाटप व वृक्षारोपण, ग्रामदैवत अनंतपाळ मंदिर येथे दुग्धाभिषेक यांसह विविध समाजोपयोगी उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरातील जिल्हा परिषद शाळा भोजराजनगर, जिल्हा परिषद शाळा समतानगर, जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शिरूर अनंतपाळ, जिल्हा परिषद कन्या शाळा शिरूर अनंतपाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुरुकवाडी येथील सर्वच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. तसेच ग्रामीण रुग्णालय शिरूर अनंतपाळ येथे रुग्णांना फळ वाटप कुमारी समृद्धी अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा परिसरात वृक्षारोपण करून 8 वर्षापूर्वी भोजराजनगर जिल्हा परिषद शाळेत वाढदिवसानिमित्त लावलेल्या आंबा वृक्षाचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुधीर लखनगावे, ज्येष्ठ काँग्रेस नेते शिवराज अण्णा धुमाळे, काँग्रेस शहर अध्यक्ष अशोक कोरे, श्री अनंतपाळ नूतन विद्यालयाचे अध्यक्ष नामदेवराव जगताप, विश्वनाथ हंद्राळे, भिडे गुरुजी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेंद्र देवशटवार, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाबूराव बिराजदार, संभाजी सावंत, व्हाईस चेअरमन महम्मद सुगावकर, काशीनाथ धुमाळे, शिवसांब पारशेट्टे, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक महादेवराव पारशेट्टे, उमाकांत शिंदाळकर, माजी ग्रामविकास अधिकारी बसवराज मठपती, उद्योजक सूर्यकांत गलबले, व्यंकटराव कल्ले, बाबूराव तोरणे, आदेश पारशेट्टे, श्री मन्मथ स्वामी विद्यालयाचे अध्यक्ष काशीनाथराव देवंगरे, आदित्य लांडगे, मुकेश कामगुंडा, रहीम पटेल, सचिन गुगळे, रोहित हरणे, भोसले आकाश, जानकीराम भीमाले, शिवदास उंबरगे, अविनाश आचवले, उत्तमराव गायकवाड, व्यंकटराव धुमाळे, पंडितराव तांबोळकर यांच्यासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनंतपुरी, मुख्याध्यापक राजेंद्र मुळखेडे गुरुजी, नामदेव सुगावे गुरुजी, बसवराज कोरे गुरुजी, श्रीमती शिवाबाई भोजने, संजय डिगोळे, राजकुमार पाटील यांसह शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.